अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ महाराष्ट्र प्रदेशच्या वतीनं आपल्या सर्व सन्माननीय पत्रकारांचं मी दिलीप किलकर्णी सर्वांचं मनापासून स्वागत करतो अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचे आमचे जे पदाधिकारी आहेत त्यांचं मी आपल्याला थोडक्यात ओळख करून देतो आमचे अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर गोविंदराव कुलकर्णी त्याचबरोबर आत्ताच ज्यांची आम्ही अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या प्रदेश अध्यक्षपदी निवड केलेली आहे असे आमचे निखिल जी लातूरकर हे नांदेडचे आहेत त्याचबरोबर अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या माजी अध्यक्षा मोहिनीताई पत्की ज्या सोलापूरच्या चार वेळा भाजपच्या नगरसेविका राहिलेल्या आहेत त्याचबरोबर पलीकडे जिल्हाध्यक्ष आहेत पुणे जिल्ह्याचे मंदारजी रेड्डी समोर केतकीताई कुलकर्णी ज्यांची आताच महिला प्रदेश कार्याध्यक्षपदी निवड झालेली आहे नीता कुलकर्णी ह्या बुलढाण्याच्या आहेत त्यांची महिला अध्यक्षा म्हणून प्रदेशाची निवड झालेली आहे त्याच्यानंतर आमच्या वशरिताई शेखदार त्या आता राष्ट्रीय कमिटीवर आहेत आमच्या विलासजी कौसडीकर हे वस्वतून आलेले आहेत परभणी तेही आता राष्ट्रीय कमिटीवर आहेत त्याचबरोबर आमचे प्रवीणजी कुलकर्णी तेही बुलढाण्याचे आहेत

मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ जवळजवळ सोळा ते सतरा राज्यामध्ये आता कार्य करत आहे पाळेमुळे आम्ही शोधून लोकांना लोकांपर्यंत पोहोचून अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ कार्य करत आहे ब्राह्मण एक होत नाही ही जी लोकांची तक्रार होती जे सगळ्या समाजाची ब्राह्मण कधी संघटित होत नाही पण अभिमानानं आणि आम्ही गौरवानं सांगतो की आमचे राष्ट्रीय अध्यक्ष जे आहेत त्यांनी देशभर अखिल भारतीय ब्राह्मण जाळं पसरवलं आणि सर्व ब्राह्मण समाजाला एकत्रित करण्याचं यश आता या आपल्या या कार्यक्रमातून आम्हाला दिसून येत आहे म्हणून सर्वच आता ब्राह्मण संघटना आमच्या पुढं आकर्षित होत आहेत आणि आम्ही ब्राह्मण समाजाला एकत्र करण्यासाठी प्रयत्न करत आहोत आणि ब्राह्मण समाजाचा उत्कर्ष कसा या माध्यमातून साधता येईल यासाठी अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ त्यांच्या नेतृत्वामध्ये आणि आमच्या निखिल भाऊ लातूरकर असे दमदार अध्यक्ष आम्हाला यावेळेला लाभलेले आहेत ला त्यांच्या नेतृत्वाखाली खाली आम्ही अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचं काम करत आहोत आणि खूप चांगल्या पद्धतीचं सर्व समाजाला बरोबर घेऊन थोडक्यामध्ये अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचा उद्देश सर्वांना बरोबर घेऊन आपण आपल्या उत्कर्ष साधता येईल समाजामधल्या कशा अडी अडचणी सोडता येईल ही आमची त्या पाठीमागची भूमिका आहे आणि त्या दृष्टीनं महिलांचं सक्षमीकरण कालच आमच्या पुण्यामध्ये महिला सक्षमीकरणाचा एक मेळावा झाला महिलांचं सक्षमीकरण ज्या काही अडचणी आहेत समाजाच्या त्या अडचणी सोडवली आणि शांततामय मार्गाने विशेष करून सांगायचं म्हणजे ब्राह्मण समाज तुम्हाला माहिती आहे कुठलाही करत नाही कुठंही गोंधळ करत नाही कुठं रस्त्यावर येत नाही किंवा सार्वजनिक संपत्तीचं नुकसान आतापर्यंत ब्राह्मण समाजाने केलेलं नाही शांतता प्रिय मार्गाने आपला लढा लढायचा आणि आपल्या मागण्या मान्य कशा करून घ्यायच्या हे ब्राह्मण समाजाने आतापर्यंत आपलं ध्येय ठरवलेलं आहे आणि अशाच पद्धतीनं इथून पुढे आमचं काय राहील आमच्या ज्यात एक दोन मागण्या आतापर्यंत तीन मागणी आमच्या प्रमुख आहेत त्याच्यामध्ये पहिली मागणी आमची आर्थिक विकास महामंडळ परती परशुराम आर्थिक विकास महामंडळ हे आता आम्हाला स्थापन झालेलं आहे ती आमची पहिली मागणी आमची शासनाने के मान्य केली आहे दुसरी एक मागणी आमची अशी आहे की जे पौरहित्त करणारे आहे पौरहित्त करणारे जे आहेत लोक आमचे ब्राह्मण समाजाचे आहेत त्यांना मानधन मिळावं मासिक काहीतरी मानधन मिळावं त्यांची पूजापाठ जास्तीत जास्त दोन ते तीन माता श्रावणामध्ये त्यांची पूजापाठ दोन जाते सगळ्यांना मिळतोय असंही नाही बरेच लोक असे की खेडेगावामध्ये त्यांना पूजा मिळत नाहीये त्यांचं नाही त्याच्या अशा ब्राह्मण समाजातील समाजात करणाऱ्या लोकांना मानधन मिळावं ही एक आमची त्याच्या पाठीपक्ष भूमिका आहे आणि दुसरी म्हणजे अट्रॅसिटी ब्राह्मण समाजावर जे आता ज्या पद्धतीने तुम्ही बघता तुम्हाला सगळं मी विशेष वेगळं सांगायची गरज नाही कारे भावना कार्य भटा जे वाटत ते शिवाय आम्हाला देतात त्या पद्धतीनं आमच्यावर सुद्धा असं कुणी हे करायला नको म्हणून आम्हाला आम्हाला तुम्ही हे करून अशी आमची त्या मागणी आहे ती ही शासनाने पूर्ण करावी आम्ही मार्गाने मार्गाने हा आमचा लढा लढतोय आणि त्या आम्ही आमच्या ह्या मागण्या मान्य करून घेऊ अशी आम्हाला खात्री आहे आमचं नेतृत्व तसं गंभीर आहे देश पातळीवर राष्ट्रीय पातळीवर आम्ही आता आमच्या पद्धतीनं मागण्या मांडतोय त्याचबरोबर आता दिल्लीमध्ये ब्राह्मण भवन आम्ही स्थापन केलेलं आहे ब्राह्मण भवनाचं उद्घाटन झालं बरेच खासदार मंत्री वगैरे आले होते की तिथून इथून जे महाराष्ट्रातून किंवा इतर देशातून जे ब्राह्मण दिल्लीला जाते त्यांची खायची सोय काय आहे तर त्यासाठी त्यांच्यासाठी ब्राह्मण भवनाचे तिथं उद्घाटन झालेलं आहे तिथं जाऊन तुम्ही तिथं तुमचं काय कुठं इंटरव्ह्यू द्यायचा असेल किंवा कुठं फिरायचं असेल तर तुम्ही त्या ब्राह्मण भवनामध्ये जाऊन तुम्ही राहू शकता अशा पद्धतीचं वेगवेगळ्या ठिकाणी ब्राह्मण भवन स्थापन करण्याची आमची कल्पना आहे त्या त्यादृष्टीनं आमचे प्रयत्न चालू आहे